काय सर एकशे एकच्या अन्वया आता चर्चापत्र होतं बीड आणि परभणीवरती तुम्ही मस्साजोग सरपंच देशमुख यांच्या हत्येप्रकरणात अनेक खुलासे केलेले आहेत तुम्ही जी लिस्ट सभागृहात दाखवली त्याच्यामध्ये अनेक हत्या झालेल्या आहेत मुख्यमंत्र्यांसमोर ठेवलेल्या आहेत काय अधिकची माहिती आहे असं आहे की बीड जिल्ह्यातील एक विशिष्ट तालुका आणि खास करून त्याच्यातला परळी हा भाग इथे जिथे म्हणजे जितके रक्ताचे पाठ वाहिले तितके महाराष्ट्रात कुठे वाहिले नसतील जितक्या हत्या तिथे झाल्यात तितक्या महाराष्ट्रात कुठे झाल्या नसतील आणि राजकीय वरदहस्तापोटी त्याची चौकशीही झालेली चौकशी करणारी पण माणसं यांची मर्डर करणारी पण माणसं ह्यांची आणि सत्ताधाऱ्यांचा सा पोलिसांवरती प्रचंड दबाव त्यामुळे न्याय कुठे मिळालेलाच नाही नशिबाने संतोष देशमुख या युवकाची हत्या झाली आणि लोकांनी तोंड उघडायला सुरुवात केली आणि त्यामुळे पहिल्यांदा वाल्मिक कराड या क्रूर माणसाचे म्हणजे रामन राघवचा बाप या क्रूरते पहिल्यांदा त्याचं नाव घेण्याची हिंमत लोकांनी दाखवली आणि आमचं काम आहे महाराष्ट्रातील जनभावना सभागृहाच्या माध्यमातून शासनाच्या नजरेत आणणं आणि उभ्या महाराष्ट्राला सांग त्या माझ्याकडे यादी आहे सात खुनांची वाचून दाखवली बापू अंधळे मर्डर महादेव गीते तीनशे सात बंडू मुंडे मर्डर महादेव मुंडे मर्डर दुबे व्यापारी अपहरण रोडे मर्डर बाकी ती मी नाकार नावं घेत नाही नाही ते याच्यातनं नको तो बाजार उठायचा आणि असं काही जातीपातीचं राजकारण नाही याच्यामध्ये मारणारे वर्जारी समाजाचेच मेलेलेही वंजारी समाजाचेच ह्याच्यातला दुसरा खुलासा जो मी केला आहे तो महत्वाचा आहे की ह्याच्यातले काही जण ज्यांनी मर्डर केली ते नंतर गायबच झालेत जे ते आरोपी आहेत पण पोलिसांना ते आता सापडतच नाही माझं स्पष्ट मत आहे की त्यांचा वापर झाला पुढे नावं उघड होऊ नये म्हणून त्यांची हत्या करणे म्हणजे इतका क्रूरपणा ह्या राज्यामध्ये कोणाच्या लक्षातच आला नाही हे अतिशय धक्कादायक आहे सभागृहात असं म्हटलं की मुख्यमंत्र्यांना की त्या दोन्ही मुलाची शपथ आहे त्या मंत्रिमंडळातून त्या बाहेर काढा कोण आहे अख्ख्या जगाला माहिती आहे अख्ख्या जगाला माहिती आहे तुम्हाला नसेल माहिती उद्या सकाळी भेटा मी तुम्हाला व्हिडिओज दाखवतो सगळे आका कोण आहे इस जंगल मे दो ही शेर गाणी लागलेत आहेत का ते काय याच्यात ते थोडा वेळ दिला तर काढून दाखवतो माझ्या व्हिडिओ प्रश्न तो नाही आका कोण आहे तुम्हाला पण माहिती आहे आणि यांना पण माहिती आहे आणि यांना पण माहिती आहे नाव घेण्याची हिंमत कोणीच दाखवली मी एकट्यानेच दाखवली सभागृह वाल्मिक कराडचं नाव कोणी घेत नाहीये वाल्मिक कराड हा त्या जिल्ह्यातल्या डॉनचाच छोटा शकील आहे आता डॉन कोण हे विचारू नका बी बी त समजत की नाही कोण बी फॉर डॉन पण ज्या पद्धतीने हे सगळं केलं त्या माणसाच्या अंगात तीन लिटर रक्त असतं ते तिन्ही लिटर रक्त सोखा ते काय म्हणतात त्याच साखळलं गेलं त्याच्या बरगड्या तुटल्या त्याच्या अंगावर डब्ल्यू डब्ल्यू एफ सारख्या उड्या मारल्या त्याच लिंग कापलं पाणी पाजायचं म्हणून त्याच्या तोंडामध्ये लघवी केली त्याचे दोन्ही हात तोडले